लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता आता लगेच जमा होणार आहे का? कारण सरकारने लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये देण्यासाठी त्या ठिकाणी सर्व प्रयत्न सुरू केले होते. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्यासाठी सरकारकडून सर्व पूर्वतयारी झाली होती. परंतु याबाबत विरोधी पक्षाने निवडणूक आयोगाला एक पत्र पाठवले आणि ज्या पत्रामध्ये सांगितलं की लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये देऊ नका, हा द्यायचे आहेत तुम्हाला तर त्या ठिकाणी इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे द्या. यावर निवडणूक आयोगाने देखील निकाल दिला आणि निकाल देऊन सांगितलं की जो मागील महिन्याचा हप्ता आहे तो तुम्ही देऊ शकता, परंतु चालू महिन्याचा हप्ता तुम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देऊ शकत नाही आचारसंहितेच्या काळामध्ये. मग आता आचारसंहिता संपली आहे तर लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता लगेचच मिळणार का? कारण आपले उपमुख्यमंत्री यांनी देखील सांगितलं होतं या निवडणुकीच्या भाषणावेळी की जर आम्हाला निवडणूक आयोगाने थांबवले तर आम्ही चौदा तारखेचा हप्ता हा सोळा सतरा तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करू. आणि म्हणूनच राज्यातील लाडक्या बहिणी प्रश्न विचारत आहेत की आता आमच्या खात्यावर याचे वितरण लगेच होणार आहे का, आम्हाला जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार? हा प्रश्न कोण विचारतंय तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले आहेत त्या लाडक्या बहिणी आता जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. परंतु राज्यातील लाखो लाडक्या बहिणी या डिसेंबर आणि जाने डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या देखील प्रतीक्षेमध्ये आहेत. असा अनेक प्रकारे लाडक्या बहिणी या ठिकाणी आपण पाहतोय की प्रतीक्षेमध्ये आहेत, कारण त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. मग या जानेवारी महिन्याच्या हप्त्याबाबतची महत्त्वाचे अपडेट काय असणार आहेत? लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये जे असणार आहेत ते कधी जमा होणार? कारण आता आपण माहिती आहे की आपल्याला की डिसेंबर महिन्याचा जो हप्ता असणार आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आला. मग आता जानेवारी महिन्याचे याच महिन्यामध्ये पैसे मिळणार का, वितरण कधीपर्यंत होणार? तर सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. सरकारकडून यामध्ये कोणत्या हालचाली सुरू झाल्या आहेत का, सरकारचं नक्की काय चाललंय, सरकार कधीपर्यंत हे वितरण करू शकतं? कारण आपल्याला माहिती आहे की राज्य सरकारने यावेळी आपल्या डिसेंबर महिन्यामध्ये आठ डिसेंबर रोजीच हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या केल्या होत्या आणि या पुरवणी मागण्यामध्येच लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या वितरणासाठी सहा हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी त्या ठिकाणी मागवला गेला होता आणि या पुरवणी मागण्याला मान्य देखील करण्यात आल्या होत्या. आणि पुरवणी मागण्या मान्य झाल्यामुळेच लाडक्या बहिणींना एकत्रित तीन हजार रुपये देण्याबाबतच्या सरकारने सर्व हालचाली पूर्ण केल्या होत्या, कारण सरकारकडे निधी होता, फक्त निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करायचा राहिला होता. आणि म्हणूनच सरकारला वाटलं की जर आम्ही तीन हजार रुपये एकत्रित दिले तर त्या ठिकाणी लाडक्या बहिणी भरभरून आशीर्वाद देतील, प्रेम देतील आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने निवडणुकांमध्ये देखील लाडक्या बहिणींचा मोठा आशीर्वाद मिळेल. तसं पाहायला गेलं तर पंधराशे रुपये जमा झाल्याने देखील लाडक्या बहिणींनी चांगला आशीर्वादच दिला आहे असंच आपण म्हणूया. कारण राज्यामध्ये बहुतांश महानगरपालिकांमध्ये आपण पाहिलं आहे की महायुती सरकार असेल, भाजपा असेल, शिवसेना शिंदे असतील, यांनाच मोठ्या प्रमाणावर आपण पाहिलं की या ठिकाणी बहुमत मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. मग आता लाडक्या बहिणींना सरकार लगेचच हे पंधराशे रुपये देणार का? तर चला याबाबतची माहिती घेऊया. तर सर्वात मुद्दा पहिला मुद्दा की लगेच वितरण होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती कमी आहे, कारण तुम्ही म्हणाल की मग आचारसंहिता संपली आहे, मग वितरणाला अडचण काय? तर आचारसंहिता महानगरपालिकांची संपली असली तरी आचारसंहिता आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत आणि याचा जो निवडणूक असणार आहे ती निवडणूक राज्यामध्ये दिनांक पाच फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. किती तारखेला? पाच फेब्रुवारी. आणि पाच फेब्रुवारी पर्यंत आचारसंहिता अशीच त्या ठिकाणी कंटिन्यू राहणार आहे. मग आता पाच फेब्रुवारीच्या नंतर पैसे मिळतील का? तर पाच फेब्रुवारी नंतर नाही, परंतु जे लाडक्या बहिणींना पैसे असणार आहेत ते एक फेब्रुवारी पासून सुरुवात होण्याची शक्यता आहे. दोन तीनच्या आसपास लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील, कारण तेव्हा सरकारला देखील कोणतीही अडचण येणार नाही. कारण महिना संपल्यानंतर हप्त्याचे वितरण करण्यासाठी निवडणूक आयोग कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी थांबवत नाही. निवडणूक आयोगाने स्पष्टपणे सांगितलं की महिना पूर्ण झाला आहे आणि मग तुम्हाला पैसे द्यायचे आहेत तर आमची कोणतीही हरकत नाही, तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देऊ शकता. आणि पाच तारखेला निवडणुका होणार आहेत, दोन तीन तारीख म्हणजे महिना देखील संपतोय आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक दोन दिवस आधी परत पंधराशे रुपये आल्यानंतर त्या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांवर देखील मोठ्या प्रमाणावर त्याचा फरक दिसेल. यावेळी देखील सारखे लाडके बहिणींना सरकार खुश करणार. यावेळी देखील सरकारने काय केलं तर लाडक्या बहिणींना तेरा तारखेला पैसे सोडले, चौदा तारखेला त्या ठिकाणी मकर संक्रांत होती आणि पंधरा तारखेला राज्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या. निकाल काय लागला आपण पाहिला आहे. त्याच पद्धतीने दोन किंवा तीन तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये पाठवले जातील आणि त्यानंतर पाच तारखेच्या मतदानामध्ये देखील अशाच प्रमाण अशाच पद्धतीने आपण परिणाम देखील पाहू शकतो. तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे वितरण कधीपासून होऊ शकते? तसेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्यापर्यंतचे सर्व हप्ते आले आहेत का? नक्की कमेंट करून सांगा. महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.